jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी बोली न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. विद्यार्थ्यांऐवजी ज्येष्ठ नागरिकांनी धरला लेखणीचा धागा. दहिगावमध्ये शिक्षणाच्या वयाला मर्यादा नसते हे सिद्ध करण्यात करत गावातील वीस आजी आजोबांनी नवभारत साक्षरता अभियान अंतर्गत आयोजित परीक्षेत सहभाग घेतला. दहिगाव येथील जिल्हा परिषद शाळेत हा आगळा वेगळा उपक्रम पार पडला. या उपक्रमात विद्यार्थ्यांऐवजी हातात लेखणी घेऊन बसलेले आजी आजोबा पाहून साऱ्यांनाच कौतुक वाटले. शिक्षणापासून वंचित राहिलेल्या या ज्येष्ठ नागरिकांनी साक्षरतेचा धागा पुन्हा पकडला आणि आत्मविश्वासाने परीक्षा दिली. या उपक्रमामुळे त्यांना लिहिण्या वाचण्याची सवय लागेल आणि दैनंदिन व्यवहार अधिक सुलभ होतील असे शाळेचे मुख्याध्यापक राजेश खंडागळे यांनी सांगितले. शाळेचे मुख्याध्यापक आणि सात शिक्षकांनी या आजी आजोबांना योग्य मार्गदर्शन केले. शिकण्याची इच्छा असेल तर वय आड येत नाही असे एका आजी आजोबांनी सांगितले. या प्रसंगी मनोहर बैरागी, श्रीमंती रत्ना वैष्णव, राजश्री खंडागळे, संगीता भुसे, मीराबाई डमाळे, कविता बामदळे, संतोष वाघ या शिक्षकांनी या प्रतिक्रियेत सहभाग नोंदवला. उमरेच्या संतोषीला काल तिसऱ्या दिवशीही मदतीचा ओघ सुरूच होता. अनेकांनी तिचे घर शोधत तिच्याशी संपर्क केला. काहींनी शब्दरूपी तर काहींनी किराणा, रोख रक्कम, वस्तूच्या माध्यमातून संतोषीला आधार दिल्याचे दिसले. खासदार निलेश लंके यांनी पुढारीशी संपर्क करून कौटुंबिक वस्तूसह नोकरी देण्याचाही निर्धार केला. तर दुपारनंतर स्नेहालय संचलित स्नेह मनोयात्री पुनर्वसन केंद्राने संतोषी व दोन मुलांना सोबत नेत त्यांची जबाबदारी स्वीकारल्याचे दिसते. संत साहित्य विचारातून सामाजिक एकतेचा संदेश देण्यात आला असून संतांची भूमिका लोक कल्याणाची होती. संत साहित्य टिकून राहिले तर समाजातील विषमता नष्ट होऊन एका एकता प्रस्थापित होते. समाज एकसंघ ठेवण्याचे सामर्थ्य संत विचारांमध्ये आहे. हे असे प्रतिपादन जलसंपादन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले.
आगामी रामनवमी, ईद व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती बंदोबस्त शांततेत सुव्यवस्थित होण्यासाठी नेवासा शहर, कुकाणा, नेवासा फाटा या ठिकाणी रॅपिड ॲक्शन फोर्स व जिल्हा पोलीस यांच्या संयुक्त विद्यमानाने शुक्रवारी पथसंचलन करण्यात आले. पथसंचलनासाठी नेवासा पोलीस ठाण्याचे निरीक्षक धनंजय जाधव यांच्यासह पोलीस ठाण्याचे सह अधिकारी व सव्वीस पोलीस अंमलदार, रॅपिड ॲक्शन फोर्सचे एकशे दोन बटालियन तसेच चौतीस पोलीस कर्मचारी सहभागी झाले. दुचाकी व शैक्षणिक संकुलनाची बस यांच्या अपघातात महिला ठार झाली. हा अपघात शिर्डी बायपास रस्त्यावर वाळकी फाट्यावर शुक्रवारी सकाळी झाला. नानूबाई तात्याराम पवार असे ठार झालेल्या महिलेचे नाव आहे. वाळकी फाट्यावर तात्याबा तुकाराम पवार हे पत्नी नानूबाई यांना घेऊन रेशन आणण्यासाठी जात होते. नानूबाई व पत्नी तात्याबा हे रस्त्यावर पडले. उपचारादरम्यान नानूबाई यांचा मृत्यू झाला. महिलेचा मुलगा सखाराम पवार यांनी याबाबत फिर्याद दिली. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात.
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातम्या. सरस्वती कॉलनीमधील वृद्ध महिलेच्या मिनी गंठन चोर प्रकरणी शहर पोलिसांनी एका आरोपीला अटक केली. त्याच्या ताब्यातून गंठन व चोरलेल्या दोन दुचाकी जप्त केले आहेत. लता मारुती रंधवणे या सकाळी फिरत असताना त्यांच्या गळ्यातील सोन्याचे गंठन चोरून नेले होते. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. तपासात पकडलेल्या आरोपीने गुन्ह्याची कबुली देऊन मुद्देमाल काढून दिला. कोपरगाव शहरात अवैध गावठी कट्टा बाळगणाऱ्या आरोपी अभिषेक सिंग याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले असून त्याच्याकडून तीस हजार रुपये किमतीचा एक गावठी कट्टा व दोनशे रुपये किमतीचे एक जिवंत कडतूस जप्त केले आहे. त्याच्याविरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पथकाने पुणतांबा फाट्याजवळ सापळा रचून आरोपी अभिषेक उदयनारायण सिंग राहणार टाकळी नाका निवारा कॉर्नर कोपरगाव यास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एकूण तीस हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
शेवगाव तालुक्यात गौण खजिन्यांचे अवैध उत्खनन आणि वाहतूक करणाऱ्या वाहनांवर तहसील कार्यालयाने कठोर कारवाई केली आहे. या कारवाईत पकडण्यात आलेली काही वाहने तहसील कार्यालयात आणली गेली होती. या वाहनांच्या मालकांनी दंड भरून वाहने नेण्यास टाळाटाळ केल्याने आता ही पाच वाहने जाहीर लिलावाद्वारे विकण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हा लिलाव बुधवार सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शेवगाव तहसील कार्यालयात होणार असल्याची माहिती तहसीलदार प्रशांत सांगडे आणि नायब तहसीलदार दीपक कारखिले यांनी दिली. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील मौजे चिंचवणी येथील घोड धरणाच्या फेरजल नियोजनास राज्याच्या जलसंपदा विभागाने मंजुरी देऊन शासन आदेश जारी केल्याने फेरजल नियोजनात प्रस्तावित साकळाई उपसा सिंचन योजनेसाठी आवश्यक पाणी उपलब्ध होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी राज्यात महायुती सरकार आल्यानंतर घेतलेल्या बैठकांचे यश शासन निर्णयातून स्पष्ट झाले आहे. महायुती सरकारच्या निर्णयाचा मोठा दिलासा साकळाई लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना मिळाला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.